दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये निवांतपणा अनुभवचा असेल तर कोकण किनाऱ्यांपेक्षा दुसरा ऑप्शन नाही यंदाही सुट्ट्यांचा मोसम असल्यानं पर्यटकांनी कोकणातल्या समुद्र किनाऱ्यांवर तोबा गर्दी केली आहे एक स्पेशल रिपोर्ट बेभान समुद्र मऊशार वाळू नारळी सुपारीच्या बागा कोकणी पाहुणचार चार आणि पारंपरिक घरांमधला सुट्टीच्या माहोलमध्ये पर्यटकांची ही गर्दी जमलीय दापोलीच्या लाडघर समुद्र किनाऱ्या स्वच्छ आणि अतिशय दूरवर पसरलेला हा समुद्र किनारा एका बीच फेस्टिव्हल न दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर फेस्टिव्हलचा माहोल बनलाय आम्ही सगळे पुण्याहून इथे टुरिजम साठी आलोय आणि कोकणामध्ये अशा प्रकारची घटना किंवा इव्हेंट घडतोय ह्याच खूप कौतुक कौतु वाटतय कौत आणि खूप छान ऑर्गनायझेशन दिसतंय आहे सगळ्या गोष्टी ज्या मला समजत आहेत त्याप्रमाणे लोकल फूड लोकल कल्चर हेरिटेज जे आहे इथले असलेल्या व्यक्तींचं आणि वस्तूंचं प्रदर्शन जे काही मांडलं गेलंय ते सगळं मला फार बघायला आवडेल असं वाटतय कुणी स्पीडबोटमध्ये बसून समुद्राची सफर करतोय तर कुठे सत्तरी पार केलेल्या आजी मध्ये बसून आकाशाला गवसणी खात कुठे मावळतीच्या संधी प्रकाशात मंशार वाळूतून सर्जा राजाची जोडी धावतीये तर कुठे समुद्र पक्षांच्या व्यापून आभार बोरकरांच्या कवितेतल्या कोकणातल्या निसर्गाच रूप आपल्याला मोहात असता सुरुवातीला जातो तेव्हा खूप रोमांचक वाटत होत जसं लाटा गेलो उंच उंच येत होत्या पण भीती वाटत होती थोडी पण खरी मजा ते तेव्हा आले जेव्हा त्यांनी सांगितलं हात सोडा आणि मग त्यांनी मोटरबोट वळवली अख्खी आणि आम्ही डायरेक्ट पाड्या आणि पायाखाली जमीन नव्हती म्हणून जास्त भीती वाटत होती पण त्यांनी त्यांच्या जेव्हा सहकारी ते खूप चांगले होते त्यांनी धरलं वगैरे नीट दिवसभर समुद्राची सफर झाली की पर्यटकांसाठी अस्सल कोकणी मसाल्यातलं जेवण थंडगार वातावरणात या रुचकर जेवणाचे जरा दोन घास जास्तच जातात म्हणा जेवण झालं की पुन्हा निवांतपणा म्हणून पर्यटकांना रिफ्रेश होण्यासाठी काही कार्यक्रम इथे आपण एक आर्ट विलेज करतोय पॉट्री पेंटिंग स्केचिंग इथले वर्कशॉप्स सा, मुलांसाठी त्याच्याबरोबर बार्बिक्यू कॅम्प फायर वेगवेगळे कल्चरल कार्यक्रम नृत्य शंकासूर नमन इथल्या आर्टिस्टचं ऑर्केस्ट्रा एकूणच हा बीच जगासमोर आणण्याकरता आणि इथे दापोली परिसरात जे पर्यटक येणार आहेत त्यांच्याकरता खऱ्या अर्थाने तीनशे साठ डिग्री कोकण दाखवण्याचा हा प्रयत्न आहे दुसऱ्या दिवशी पर्यटकांना गावातल्या शंभर वर्ष जुन्या असलेल्या वाड्याची सफर घडवली जाते नवीन जी ये पिढी येते किंवा लोक येतात त्यांना एक शंभर वर्षापूर्वी जे कौतुक होतं या घरांचं किंवा जे त्यातला मोठे होता तो काढावा आणि ते त्यांना इथे प्रत्यक्ष मी दाखवू शकतो ते पाहू शकतात आणि इथून पुढे आपण घर बांधायचं असेल किंवा निवडायचं असेल तर ह्या गोष्टी जास्तीत जास्त आपण पाळून आपलं आरोग्य टिकवण्यासाठी स्वास्थ्य टिकवण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात ते उगाच नाही कामाच्या व्यस्त दिनक्रमातून मिळणारे हे सुट्ट्यांचे दिवस पर्यटकांचा थकवा कायमचा दूर करतात त्यामुळे येणाऱ्या सुट्ट्यांसाठी कोकण पर्यटनाचा प्लॅन करायला हरकत नाही सचिन देसाई एबीपी माझा रत्नागिरी